धन्यवाद.
या बाजूला कुस्तीची सलामी जडते कुमार पाटील शित्तूर, मोतीबाग तालीम कोल्हापूर. हात वरती करा पैलवान. याच गावचा तुफानी पैलवान आहे, ज्यानं या कोल्हापूर जिल्ह्यातनं या गावाचं नाव संबंध महाराष्ट्रभर केलेलं आहे. कुमार पाटील आणि अंकुश पाटील भाऊ भावा भावाची राम लक्ष्मणाची जोडी आहे. आणि नवीन कुमार सांगली, हात वरती करा. नंबर एक च्या कुस्तीची सलामी सर्व ग्रामस्थ शित्तूर वारुल या ठिकाणी सलामी चढते. सर्व मान्यवरांच्या हस्ते नंबर एक च्या कुस्तीची सलामी जडते आणि त्या कुस्तीला सील्ड आहे. पत्रकारांनी छायाचित्र टिपलेलं आहे आजच्या या कुस्ती मैदानाचा. या ठिकाणी उद्याच्या पेपरला पहिल्या पानावरती बातमी येणार आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकार.
सलग तीन वर्ष कुस्ती केंद्राला वस्ताद म्हणून काम पाहत आहेत, आज पंच म्हणून लाभलेले आहेत. आणि अंदामा भोसले शत्रू
नंबर एक ते चार कुस्तीसाठी कायमस्वरूपी सील्ड आहे. सौजन्य माननीय रोहित सर्जेराव लोहार यांच्याकडून सील्ड दिलं जाणार आहे.
पांडुरंग पाटील कोतोलीकर पंच म्हणून लाभलेली मंडळी आहेत. परिस्थितीवर मात करून पैलवानकी साध्य करणारा कुमार पाटील आहे. परिस्थिती नावाच्या बाईच्या छिपऱ्या धरून वाकून आपलं ध्येय साध्य करणारा मर्दवीर आहे कुमार पाटील, त्याचं नाव आहे.
कब्जा घेतला नवीन, पण जवळपास शंभर किलो वजन आहे. कुमार पाटील त्याचं नाव आहे. आज स्वतःच्या भूमीत लढतोय. याच मातीनं त्याला मोठं केलं.
एकाच्या बाजूला श्रीमंत भोसलेनं गेल्या वर्षी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या गटाला कोल्हापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेला श्रीमंत भोसले आहे आणि महाराष्ट्राला
सुंदर कुस्ती निवेदन केल्याबद्दल सन्माननीय रोहित साहेबांच्याकडून मला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद साहेब. जबरदस्त कुस्ती. नंबर एकच्या दोन्ही कुस्त्या चालू आहेत. कुमार पाटील आणि नवीन कुमार डोक्याला डोकं लावून कुस्ती चालू आहे. आक्रमक होतोय कुमार पाटील.
कला जंग
लढण्याची आईट बघा आणि कब्जा घेतला. डुबन पाठीवरती आला आणि कब्जा घेतला.
दोन्ही
छातीचा बोजा पाठीवर टाकला, हाताचा घुटना मानव ठेवला आणि डाव आणि प्रतिडावाला सुरुवात झालेली आहे.
ते कोण पुकारते त्यांना आता आता त्यांना त्यांना
जबरदस्त काम आहे.
त्यांना बक्षीस आमच्या साजन पाटील, शिवाजी आटकेकर, लक्ष्मण ढाळ.
शिवाजी आटकेकर, साजन पाटील साहेब, लक्ष्मण धडा धमाळ यांच्याकडून मला शंभर रुपयाचं बक्षीस आहे.
लक्ष्मण धडा.
धन्यवाद.
शाबास आहे.
खरंच चांगलं काम आहे.
हे
खिल्ली तोडून जातोय जबरदस्त, पण बॅकथ्रो डावाची पकड घेत होता कुमार. डाव आणि प्रतिडाव बघा. डाव म्हणजे दुधारी शस्त्र आहे, मारणाऱ्याची मास्टरकी लागते. कुस्ती म्हणजे कुस्ती. जबरदस्त बॅकथ्रो, बॅकथ्रो डावावरती कुमार पाटील. पंचांचा निर्णय अंतिम. कुमार पाटील बॅकथ्रो डावावरती विजय झाला. टाळी टाळी. या बाजूला प्रेक्षणीय कुस्ती करून किस्सा डावावरती श्रीमंत भोसले विजय झाला. सर्वांचं या ठिकाणी दोन्ही पैलवानांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सर्वांना धन्यवाद आहे.
कुमार पाटील.